Solapur शहरातील मोदीखाना पोलीस चौकी शेजारील जोशी कॉम्प्लेक्स येथील दुसऱ्या मजल्यावरील घरात आज सोमवारी सोळा जून रोजी सायंकाळच्या सुमारास आग लागली. आग लागल्याची माहिती मिळताच तत्काळ घटनास्थळी अग्निशामक दलाचे कर्मचारी व अधिकारी तसेच पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांनी तीन पाण्याच्या बंबाच्या सहाय्याने आग आटोक्यात आणली. या आगीत घरातील साहित्य जळून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. यात कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. या आगीचे कारण अद्याप अस्पष्ट असून या घटनेचा अधिक तपास पोलीस हे करीत आहेत.
अ, अंदाजे चार पस्तीस चार पस्तीस चार पस्तीसच्या दरम्यान कॉल आला. मोदी अ, पोलीस स्टेशनच्या मागे बिल्डिंगमध्ये तिसऱ्या माळ्यावरती आग आहे. तर रेसिडेन्शियल बिल्डिंग असल्या कारणाने आम्ही त्वरित तीन गाड्या घटनास्थळी रवाना केल्या. घटनास्थळी आल्यानंतर कळालं की अ, बिल्डिंगच्या दुसऱ्या माळ्यावरती बंद रूममध्ये बेडरूमच्या आतमध्ये कपडे लत्ता, फ्रीज, इलेक्ट्रिक वायरिंग इत्यादींना आग होती. तर आम्ही येण्यापूर्वी सदर बिल्डिंग घराचा दरवाजा हा तोडलेल्या स्थितीत आढळला. आम्ही त्वरित अ, गाडीची एक लाईन तयार केली, व्हेंटिलेशन करून सदर आग विझवली. अ, घटनास्थळी पोलीस आलेले आहेत. एम एस सी बी मार्फत इलेक्ट्रिक सप्लाय बंद केलेला आहे आणि चौकशी केली असता पोलिसांमार्फत कोणालाही मार नाही.
आग कशी लागली काय माहीत झालं का?
अ, त्यांच्यामध्ये काही विवाद झाला असं म्हणतात. अ, तर पोलिसांमार्फत चौकशी केल्यावर कळेल की आग नक्की कशामुळे लागली.
लागली की लागलेली आहे का कोणी लावली असं काय?
ते पोलिसांच्या चौकशीमध्ये कळणार आपल्याला की आग लावली आहे का कशामुळे लागलेली आहे.
हो हो.